अयोध्येतील मंत्रोक्त अक्षता कलशाची उदगीर शहरात भव्य शोभायात्रा. हिंदूचे आराध्य दैवत श्रीरामाची अयोध्येमध्ये 22 जानेवारी 2024 रोजी प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्ताने 17 डिसेंबर रोजी उदगीर शहरात दुधिया हनुमान मंदिर ते श्रीराम मंदिरापर्यंत कळस पूजा करून मंत्रोक्त अक्षता कलशाची फटाके फोडून श्रीरामाचा गजर करीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेत उदगीरचे भाजपाचे माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी नगराध्यक्ष बसवराज बागबंदे, उपनगराध्यक्ष सुधीर भोसले, भाजपाचे युवा जिल्हाध्यक्ष अमोल निडोदे, भाजपाचे उदगीर शहराध्यक्ष मनोजदादा पुदाले, हिंदू जागरणचे सतीश पाटील, महादेव गोने, विश्वनाथ गायकवाड, ॲडव्होकेट दत्ता पाटील व श्रीराम प्रतिष्ठानचे पदाधिकारी व हिंदू बांधव मोठ्या संख्येने शोभायात्रा मिरवणुकीत सहभागी झाले होते. या मिरवणुकीत लहान मुलांनी राम, हनुमान, लक्ष्मण, सीता मातेची वेशभूषा परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाले होते.
राम राम जय जय श्री राम, राम जय जय श्री राम,
जय जय श्री राम, जय जय श्री राम.